ह्या ज्या दोन कंडिशन आहेत ज्याच्यामध्ये आपल्या मासिक पाळीच्या वेळेला जास्त रक्तस्राव पण होतो आणि दुखतं पण जास्त, आणि ह्या दोन्ही कंडिशनमध्ये आपल्याला गर्भ राहायला सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्या कंडिशन म्हणजे ॲडिनोमायोसिस अँड एंडोमेट्रिओसिस. तर एकाच पेशंटमध्ये एकाच वेळेला ह्या दोन्ही होऊ शकतात का? तर त्याचं उत्तर आहे हां, होऊ शकतात. कारण दोन्हीचं होण्याचं कारण जे आहे ते सेमच असतं आणि दोन्हीही आपल्या शरीरातलं जे हार्मोन आहे इस्ट्रोजन त्यावर डिपेंडंट असतात. त्यामुळे जितकं जास्त इस्ट्रोजन तेवढं एंडोमेट्रिओसिसची पण ग्रोथ जास्त आणि ॲडिनोमायोसिसची पण ग्रोथ जास्त. फक्त डिफरन्स काय असतो की एंडोमेट्रिओसिसमध्ये जो एंडोमेट्रियम लाईक टिश्यू म्हणजे आतमध्ये जी परत तयार होते ती गर्भाशयाच्या बाहेर असते. म्हणजे कुठे असते? ती ओव्हरीत असू शकते, फॅलोपियन ट्यूबमध्ये असू शकते, ती आपल्या आतड्यांवर असू शकते, ती आपल्या मूत्राशयावर असू शकते. आणि ॲडिनोमायोसिसमध्ये ही एंडोमेट्रियम लाईक स्ट्रक्चर जे असतं, जे आतली परत असते, ती गर्भाशयाच्या वॉलमध्ये असते. फक्त ब्लीडिंग आणि दुखण्याची जी ट्रीटमेंट असते, जी आम्ही हॉर्मोनने देतो, ती दोघांना सारखी असू शकते. पण जर सर्जरीच करायला लागली तर मात्र एंडोमेट्रिओसिसला आपण लॅप्रोस्कोपी करतो, तर ॲडिनोमायोसिसमध्ये आपण microwave ablation ही सर्जरी ॲडवाईस करत असतो, जिथे आपण गर्भाशय काढत नाही.